लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या मातंग समाजातील विद्यार्थिनी अनुष्का किरण पाटोळे हिचा संशयास्पद मृत्यू तसेच वडनेर खाकुर्डी येथील दीपक कैलास पानपाटील यांच्या आणि कुटुंबावर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ देवळा येथे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. लातूर येथील घटनेत अनुष्का पाटोळे ही मातंग समाजाची असल्यामुळे तिचा दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अज्ञात इसमांनी खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून सदर घटनेप्रकरणी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे नऊ, एकशे बारा अंतर्गत तातडीने गुन्हा दाखल करून दोषी आरोपींचा शोध घेऊन अटक करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तसेच वडनेर खाकुर्डी गावात दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीपक पानपाटील यांच्या दुचाकीला चारचाकी वाहनाने धडक दिल्यानंतर झालेल्या वादातून काही गावगुंडांनी त्यांना अमानुष मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. यानंतर शिवाजी महाराज चौकात त्यांचे मुंडन करून गावातून धिंड काढण्यात आली. हा प्रकार ग्रामीण महाराष्ट्रातील माणुसकीला काळीमा फासणारा असल्याचा संताप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. या दोन्ही घटनांबाबत दोषींवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी, पीडित कुटुंबांना संरक्षण व न्याय द्यावा अशी ठाम मागणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने करण्यात आली. दरम्यान आंदोलनानंतर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील तसेच पोलीस उपनिरीक्षक विनय देवरे यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील, दिगंबर साबळे, गणेश साबळे, सुरेश पगारे, शंकर साबळे, नाना साबळे, रुपाली आहिरे, कृष्ण आहिरे, गजानन म्हस्के, नाना पगारे, राजेंद्र साबळे, सुनील पानपाटील, रेखा पानपाटील, बाजीराव देवरे, मधुकर पानपाटील, संजय पगारे, श्रद्धा पानपाटील, वैशाली पानपाटील, अनन्या पानपाटील, अजय आहिरे, विजय गबा जगताप, रवींद्र केदारे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृत्य होत आहे. एक लातूर शहरामध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शिकत असलेली अनुष्का किरण पाटोळे, वय वर्ष बारा वर्षाची विद्यार्थिनी, तिचा एक संशयास्पद मृत्यू झालेला आहे. तरी तिची आमच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने तिची एस I ची चौकशी स्थापन करण्यात यावी आणि तिच्या कुटुंबाला पन्नास लक्षाचा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि दुसरं प्रकरण म्हणजे वडनेर खाकुर्डी गावात दीपक कैलास पान पाटील हा मोटरसायकलने दवाखान्यात जात असताना त्याची मिसेस तो मोटरसायकलवर जात असताना एका अज्ञात कारने चारचाकी गाडीनं त्याला ठोस मारल्यामुळं ते थोडं भांडणाचं वादांतर झाल्यानंतर ते वादांतर वाद एवढा चिघळण्यात आला तर त्याचं भर चौकात काय मुंडन केलं. पोलीस त्याचा जीव पोलीस प्रशासनाच्या याच्यासाठी गेला होता पोलीस स्टेशनमध्ये. तर तिथे पोलिसांसमोर तिथल्या गाव गुंडांनी त्याला मारहाण करून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणून त्याचं मुंडन केलं. तर कायद्याचे रक्षक आहे काय जे म्हणजे जे संरक्षण द्यायला पाहिजे कायद्याच्या याच्यानुसार स्वतःचा जीव घेऊन तिथं गेल्यानंतर कायद्याचे रक्षक आहे आता समजा बनले. आता आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आमच्या या मागण्या तुम्ही तात्काळ सरकारपर्यंत पोहोचवा एवढे अपेक्षा व्यक्त करतो. साहेब.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.